नमस्कार बंधू आणि भगिनींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचे आमच्या चॅनलमध्ये. आणि आज आपण ऑनलाईन मृत्यू प्रमाणपत्र अर्थात Death certificate कसे काढायचे हे बघणार आहोत. यामध्ये अप्लाय करण्यापासून ते प्रमाणपत्र डाउनलोड करून त्याची प्रिंट करेपर्यंतचा समावेश या एका व्हिडिओमध्ये असणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत व्यवस्थित पहा, जेणेकरून तुम्हालाही तुमच्या कैलासवासियांचे मृत्यू प्रमाणपत्र हे सहज काढता येतील. चला तर सुरू करूया. पण तत्पूर्वी सूचना मित्रांनो, जर का तुम्ही अजूनही आमचे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर तात्काळ आम्हाला सबस्क्राईब करा. त्यासाठी व्हिडिओ खालील सबस्क्राईब हे बटन दाबून शेजारचे बेल आयकॉन देखील प्रेस करा, जेणेकरून अशाच नवीन येणाऱ्या आणि महत्त्वाच्या व्हिडिओची सूचना तुम्हाला मिळेल. चला तर सुरू करूया. मित्रांनो, मृत्यू प्रमाणपत्र ऑनलाईन काढण्यासाठी आपल्याला गुगलवर सर्च करायचे crsori.gov.in. यानंतर जन्म मृत्यू नोंदणीची वेबसाईट काही अशा प्रकारे तुम्हाला ओपन झालेली दिसेल. मित्रांनो, ही केंद्र शासनाची जन्म आणि मृत्यू नोंदणीचे पोर्टल आहे. दर दिवशी भारतामध्ये जेवढे जन्म आणि मृत्यू होतात त्यांची नोंद ग्रामपंचायत, नगरपालिका, महानगरपालिका इत्यादी स्थानिक स्वराज्य संस्थेमार्फत या पोर्टलवर त्याची नोंद या ठिकाणी होत असते. जन्म मृत्यू नोंदणी अधिनियमानुसार जन्म किंवा मृत्यू दिनांकाच्या 21 दिवसाच्या आतमध्ये याची ऑनलाईन नोंद करणे या ठिकाणी अनिवार्य आहे. व्यक्तीचा मृत्यू ज्या क्षेत्रामध्ये झाला आहे त्या क्षेत्रातील स्थानिक स्वराज्य संस्था अर्थात ती ग्रामपंचायत असो किंवा नगरपालिका असो किंवा महानगरपालिका असो, यांची ती जिम्मेदारी आहे की त्या व्यक्तीची जन्मनोंद किंवा मृत्यू नोंद ही त्यांच्यामार्फत होत असते या पोर्टलवरती. तर मित्रांनो, या पोर्टलवरून तुम्हाला तुमचे मृत्यू प्रमाणपत्र किंवा जन्म प्रमाणपत्र काढण्यासाठी या ठिकाणी तुमचं सर्वात आधी लॉग इन असणं या ठिकाणी फार महत्त्वाचं आहे मित्रांनो. तर या पोर्टलवर लॉग इन करण्यासाठी तुम्हाला खालील जनरल पब्लिक साइनअप यावरती क्लिक करायचे आहे. यानंतर तुम्हाला साइनअपचा फॉर्म या ठिकाणी अशा प्रकारे ओपन झालेला दिसेल. त्यामध्ये तुम्हाला तुमचा जो डिटेल आहे तो या ठिकाणी सबमिट करायचे आहे. यामध्ये प्रथम तुम्हाला युजर नेम यामध्ये स्वतःचे नाव लिहायचे आहे, बाजूला ईमेल ID तुम्हाला टाकायचा आहे मित्रांनो. त्यानंतर खाली तुमचा मोबाईल नंबर लिहायचा आहे, त्याच्या बाजूला date of occurrence of event यामध्ये मित्रांनो तुम्हाला तुम्ही ज्या तारखेचा सर्च करताय, फॉर एक्झाम्पल जर तुम्ही जन्म नोंद करत असाल तर ती तारीख तुम्हाला या ठिकाणी मेन्शन करायची, आणि जर तुम्ही मृत्यू नोंद करत असाल तर तुम्हाला तो मृत्यू दिनांक या ठिकाणी मेन्शन करायचा आहे मित्रांनो. त्यानंतर खाली तुम्हाला तुमचे जे राज्य आहे ते राज्य तुम्हाला या ठिकाणी निवडायचे आहे. त्यानंतर बाजूला जिल्हा निवडायचा आहे. त्यानंतर तो ज्या भागामध्ये ज्या तालुक्यामध्ये त्यांचा मृत्यू झाला तो तालुका तुम्हाला निवडायचा आहे. बाजूला गाव दिले ते गाव देखील तुम्हाला या ठिकाणी निवडायचे आहे मित्रांनो. त्यानंतर खाली तुम्हाला एक कॅप्चा दिसेल, तो कॅप्चा व्यवस्थित पाहून तुम्हाला खाली या ठिकाणी लिहायचा आहे आणि खाली रजिस्टर या नावावरती क्लिक करून तुम्हाला एक ID आणि पासवर्ड मेल येईल, तो ID आणि पासवर्डचा मेल तुम्हाला या ठिकाणी जतन करून ठेवायचा आहे मित्रांनो.
त्यानंतर तुम्हाला या पोर्टलच्या होम पेजवर यायचे आहे आणि युजर लॉग इन मध्ये तुमचा जो युजर ID आणि पासवर्ड तुम्हाला जो मेल आलाय तो युजर ID आणि पासवर्ड तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे मित्रांनो. त्यानंतर खाली तुम्हाला एक कॅप्चा दिसेल, तो कॅप्चा व्यवस्थित पाहून तुम्हाला या ठिकाणी खाली लॉग इन वरती प्रेस करायचे आहे मित्रांनो. त्यानंतर सिव्हिल रजिस्ट्रेशनचे जे लॉग इन पेज आहे ते तुम्हाला अशा प्रकारे दिसेल. तेव्हा डाव्या बाजूला तुम्हाला वरती कोपऱ्यामध्ये बर्थ आणि डेथ हे दोन पर्याय दिसतील. जर यावर एकदा क्लिक करून तुम्ही तुमचे नवजात बालकाचे जन्म नोंद करू शकता किंवा डेथवर एकदा क्लिक करून तुम्ही तुमच्या व्यक्तीचे मृत्यू नोंद देखील करू शकता. आणि जर तुम्हाला जन्म किंवा मृत्यू प्रमाणपत्र जर डाउनलोड करायचे असेल तर तुम्ही बर्थ किंवा डेथ या एका टॅबवर तुम्ही 3 वेळेस क्लिक करून तुम्ही अशा प्रकारे जो सर्च फॉर्म आहे या ठिकाणी ओपन करू शकता मित्रांनो. हा सर्च फॉर्म ओपन झाल्यानंतर तुम्हाला ह्या ठिकाणी जो मृत व्यक्ती आहे त्याचा तपशील तुम्हाला ह्या ठिकाणी टाकायचा आहे मित्रांनो. तर यामध्ये सर्वप्रथम तुम्हाला ज्या राज्यामध्ये त्या व्यक्तीचा मृत्यू झाला तो राज्य तुम्हाला या ठिकाणी निवडायचा आहे, जिल्हा निवडायचा आहे, तालुका निवडायचा आहे. त्यानंतर तुमचं ज्या गावामध्ये मृत्यू झाला आहे ते गाव तुम्हाला या ठिकाणी निवडायचे आहे मित्रांनो. त्यानंतर तुम्हाला खाली मृत्यू दिनांक टाकायचा आहे आणि बाजूला त्या व्यक्तीचा जो जेंडर आहे तो तुम्हाला या ठिकाणी मेन्शन करायचा आहे. तर मित्रांनो, हे सर्व जे डिटेल आहे हे आमचे कस्टमर आहे कदम म्हणून, जे की शिर्डीमधून आहेत. त्यांचे वडील भानुदास कदम हे दिनांक 9 नोव्हेंबर 2016 रोजी कैलासवासी झालेले आहेत आणि त्यांचे मृत्यू प्रमाणपत्र काढण्यासाठी त्यांनी आम्हाला ऑर्डर दिली आहे. तर मित्रांनो, तुम्हीही तुमच्या आप्तेष्टांचे, नातेवाईकांचे मृत्यू प्रमाणपत्र आमच्या सेवा केंद्रामार्फत काढू शकता. यासाठी तुम्हाला येथे वरती दिसत असलेल्या व्हॉट्सअप क्रमांकावरती व्हॉट्सअप करायचं आहे किंवा त्या ठिकाणी तुम्हाला आमचा मेल ID दिसतोय, त्या मेल ID वरती तुम्हाला स्वतःचा मोबाईल नंबर आणि मृत व्यक्तीचा तपशील टाकून तुम्हाला मेल करायचा आहे. आम्ही तुमचे प्रमाणपत्र नक्की काढून देऊ. मित्रांनो, कार्यालयाचा व्हॉट्सअप क्रमांक तुम्हाला या व्हिडिओ खालील डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील मेन्शन आहे. तसेच जन्म प्रमाणपत्र किंवा विवाह प्रमाणपत्र जर तुम्हाला काढायचे असेल तर ते या व्हिडिओच्या लिंक देखील या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मेन्शन आहे. तर ते व्हिडिओ पाहून तुम्ही तुमचे संबंधित प्रमाणपत्र काढू शकता. तर अशा प्रकारे मृत व्यक्तीचा संपूर्ण तपशील टाकल्यानंतर तुम्हाला खालील सर्च बटन यावरती तुम्हाला क्लिक करायचे मित्रांनो. सर्च बटनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला पर्टिक्युलर डेट म्हणजे त्या तारखेमध्ये त्या भागामध्ये जेवढ्याही डेट झालेल्या आहेत त्या व्यक्तींची नावे तुम्हाला या ठिकाणी यादी स्वरूपामध्ये डिस्प्ले होतील. मित्रांनो, यापैकी तुम्हाला तुमचा जो मृत व्यक्ती आहे किंवा जो व्यक्ती आहे त्यांचे नाव तुम्हाला शोधायचे आहे. त्यानंतर बाजूला सर्टिफिकेट या टायटल खाली तुम्हाला व्ह्यू असा पर्याय दिसेल. त्या व्ह्यू वरती तुम्ही जर क्लिक केले तर तुमच्या त्या मृत व्यक्तीचे जे मृत्यू प्रमाणपत्र आहे ते तुम्हाला अशा प्रकारे दिसेल. मित्रांनो बघा, अशा प्रकारे हे मृत प्रमाणपत्र आहे जे तुम्हाला या ठिकाणी डाउनलोड करायचे आहे. तर हे डाउनलोड करण्यासाठी तुम्हाला खालील डाउनलोड बटन प्रिंट यावरती क्लिक करायचे आहे. मित्रांनो, प्रमाणपत्र डाउनलोड होईल, त्यानंतर हे प्रमाणपत्र तुम्हाला प्रिंट काढायचे आहे मित्रांनो. तर मित्रांनो, हे जे प्रमाणपत्र आहे संपूर्ण जगामध्ये मान्य आहे. यावर डिजिटल स्वाक्षरी असल्यामुळे यावर कुठलाही स्टॅम्प घ्यायची तुम्हाला गरज नाहीये. ऑनलाईन व्हेरीफाईड डिजिटल प्रमाणपत्र आहे. याचा उपयोग तुम्ही राज्यामध्ये किंवा देशामध्ये कुठल्याही शासकीय किंवा निमशासकीय कामासाठी करू शकता. या प्रमाणपत्राची कलर प्रिंट तुम्हाला काढायची आहे. जर तुमच्याकडे प्रिंटर नसेल तर तुम्ही झेरॉक्स शॉपवर जाऊन याची कलर प्रिंट काढू शकता किंवा ही खराब होऊ नये म्हणून तुम्ही यासाठी याचे लॅमिनेशन देखील करू शकता. मित्रांनो, अशा प्रकारे आज आपण पाहिले की ऑनलाईन मृत्यू प्रमाणपत्र कसे काढायचे. तर मित्रांनो, तुम्हीही तुमच्या कम्प्युटरला जर लँड कनेक्शन स्टॅटिक ID असेल आणि जर तुमच्या कम्प्युटरमध्ये जर जावा डाउनलोड असेल, इन्स्टॉल असेल तर तुम्ही नक्कीच अशा प्रकारे तुमचे मृत्यू प्रमाणपत्र किंवा जन्म प्रमाणपत्र काढू शकता. तर मित्रांनो, जर तुम्हाला निघत नसेल तर तुम्ही नक्कीच आमच्या मार्फत हे प्रमाणपत्र काढून घ्या. यासाठीचा जो व्हॉट्सअप क्रमांक आहे ते या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मेन्शन आहे. तर मित्रांनो, याचप्रमाणे आधार कार्ड, मतदान card, PAN card, domicile, nationality, caste certificate, income certificate, रहिवासी प्रमाणपत्र ही ऑनलाईन कसे काढायची याचे जर तुम्हाला व्हिडिओ पाहायचे असतील तर त्यांचे लिंक देखील या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहे. तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओचा डिस्क्रिप्शन बॉक्स तपासा. येणाऱ्या नवीन व्हिडिओच्या माहितीसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर मित्रांनो नक्कीच लाईक करा, कमेंट करा आणि महत्त्वाचे म्हणजे हा व्हिडिओ आपल्या मित्रमैत्रिणीमध्ये, आप्तेष्टामध्ये, फेसबुक, व्हॉट्सअप, इंस्टाग्राम यांच्या माध्यमातून जास्तीत जास्त शेअर करा. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल तुमचे मनस्वी धन्यवाद. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये असाच एक नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.